नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी निर्भयपणे शंभर टक्के मतदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी केले आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज असून कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य करणारी मंडळी आढळून आल्यास कठोर कारवाई केली जात असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच इतरही अनेक प्रतिबंधात्मक उपाय केल्यासंदर्भात सविस्तर माहिती दिली आहे.
आगामी विधानसभा दोन हजार चोवीसचं मतदान वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. या हे मतदान शांततेत पार पाडावे यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्स इथं तैनात झालेला आहे. यामध्ये एकशे एकोणचाळीस पोलीस अधिकारी, त्याचबरोबर चार हजार चारशे तीस पोलीस अंमलदार, होमगार्ड आणि सहा केंद्रीय सशस्त्र बलाच्या तुकड्या आपल्याकडे तैनात झालेल्या आहेत. एक एस आर पी एफची तुकडी आपल्याकडे आलेली आहे. गुन्हेगार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे विघ्न घालू नये यासाठी विविध गुन्हेगारांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. यामध्ये तीन हजार एकशे एकोणऐंशी जणांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे, ज्यामध्ये सहा जणांना आपण तडीपार व चार जणांना एका वर्षासाठी जेलमध्ये स्थानबद्ध केलेलं आहे. इंड्युसमेंट फ्री इलेक्शनसाठी मोठ्या प्रमाणात आपण सीझर्स केलेले आहेत. यामध्ये बेचाळीस लाखाची कॅश, त्याचबरोबर सदोतीस लाखाची दारू, पंचेचाळीस लाखाचा गांजा, ड्रग्स हा आपण हस्तगत केलेला आहे. टोटल थ्री पॉईंट सेवन करोडचा सीझर आपण या पूर्ण इलेक्शन कालावधीमध्ये केलेला आहे. विविध हेल्पलाईन्स नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. डायल एकशे बारा आहे, सी विजिल ॲप ही उपलब्ध आहे, त्याचा पुरेपूर वापर करायचा आहे. कोणतीही शंका असल्यास याचा वापर करा, आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि भरभरून मतदान वीस नोव्हेंबर रोजी घराच्या बाहेर पडून सर्वांनी करायचं आहे. धन्यवाद.
काँग्रेसच्या नेत्या ललिता झिल्ले आपल्या समर्थकासह महायुतीत दाखल. उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या मतदानाच्या पूर्वसंध्येला काँग्रेस पक्षामध्ये मोठी पडझड सुरू झाली आहे. एका पाठोपाठ एक कार्यकर्ते आणि नेते महायुतीमध्ये दाखल होत आहेत. हे चित्र पाहिल्यास महायुती उमेदवाराचे पारडे भक्कम होत असल्याची चर्चा गावागावातून सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेश्वर निटुरे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यापाठोपाठ आता काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस राहिलेल्या उषाताई कांबळे यांनी नामदार संजय बनसोडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशानंतर लागलीच काँग्रेसच्या महिला आघाडीच्या नेत्या ललिताताई झिल्ले यांनी अनिता लोहकरे, राजश्री मिरकले, लक्ष्मी तेलंग, भामा वाघमारे यांच्यासह दशरथ लोकरे, माधव वाघमारे, सुनील गायकवाड, संतोष झिल्ले या आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या प्रसंगी उदगीर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हा कार्याध्यक्ष दीपाली औटे, शहर कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, माजी आमदार गोविंद केंद्रे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गेले कित्येक वर्षापासून ललिता झिल्ले या काँग्रेस पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून कार्य करत होत्या. मात्र ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्यामुळे निश्चितच त्यांचा परिणाम मतदानावर होणार असल्याचे बोलले जात आहे. एका अर्थाने महाविकास आघाडीला हा मोठा फटका समजला जात आहे. सोमवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासन सज्ज. विधानसभा निवडणुकीच्या संदर्भाने जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या दरम्यान मतदान होणार आहे. त्यामुळे मतदान संपण्यापूर्वीचे शेवटचे अठ्ठेचाळीस तास हे सोमवार अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून सुरू होत आहेत. निवडणुकीचा प्रचार सोमवारी सायंकाळी सहा वाजेपासून थांबणार आहे. आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून राजकीय प्रचार बंद होणार आहे. या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा सज्ज झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितले आहे. लातूर जिल्हा स्थानिक शाखेचे उत्कृष्ट कारवाई. घरफोडीच्या गुन्ह्यातील गुन्हेगाराला एक लाख रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यामध्ये यश आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट तपास करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सोनू पिराजी पवार या आरोपीला अटक करून एक लाख एक हजार तीनशे शहात्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये पोलीस अंमलदार राहुल सोनकांबळे, खुर्रम काजी, अर्जुन राजपूत, दीनानाथ देवकते, युवराज गिरी, राजेश कंचे, मोहन सुरवसे यांनी यशस्वी केली आहे.
तोंडार येथे तेहतीस हजाराच्या देशी दारूसह कार जप्त करण्यात आली. उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैधरित्या देशी आणि विदेशी दारू मोठ्या प्रमाणात विक्री केली जात असल्याची माहिती समजताच जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकातील कर्मचाऱ्यांनी उदगीर तालुक्यातील तोंडार येथे धाड टाकून अवैध दारू वाहतूक करणाऱ्या कारसह तेहतीस हजाराची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास ग्रामीण पोलीस करत आहेत.